नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात अनेक मराठ्यांकडे कुणबी नोंदी आहेत. कुणबी प्रमाणपत्र काढायचं कसं, जाणून घेऊया सविस्तर प्रक्रिया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट लागू करून त्यानुसार मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुरू करण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. कुणबी जात प्रमाणपत्र प्रक्रिया. राज्य सरकारने कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे आणि प्रक्रिया पण सुरू झाली आहे. त्यामुळे मराठा समाजाला शिक्षणासह सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ घेता येईल. त्यासाठी जी आरमध्ये काही निकष देण्यात आले आहेत. अर्जदाराला विविध पद्धतीने अर्ज करता येईल, त्या आधारे कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्जदारांना आपलं सरकार पोर्टल उघडावं लागेल. आपले सरकार dot Maha online dot G O V dot in यावर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. अर्जातील तपशील व्यवस्थित भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून ते त्यासोबत कागदपत्र जोडावी लागतील. तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात अर्ज आणि कागदपत्र जमा करावे लागतील. यामध्ये आधार कार्ड, मतदार ओळखपत्र अथवा रहिवासी प्रमाणपत्र, खासरा जमिनीशी संबंधित जुना रेकॉर्ड, सातबारा आठ उतारा, कुणबी असल्याबाबतचा जुना सरकारी दाखला, वंशावळ अथवा कुटुंबातील आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांची नोंद दर्शवणारा दस्तावेज, कुणबी नोंद असल्याचा शाळा सोडल्याचा दाखला, घरातील कुटुंब प्रमुखाचे असलेले जुने जात प्रमाणपत्र. त्यानंतर अर्ज आणि संबंधित कागदपत्र दिल्यानंतर या अर्जाची प्राथमिक चौकशी होईल. तहसील कार्यालयातून ही चौकशी होईल. माहितीचा पडताळा झाल्यानंतर याविषयीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल. एकदा पडताळणी पूर्ण झाल्यावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. याच माहितीत विसंगती आढळल्यास अर्जदाराला त्याचे स्पष्टीकरण द्यावे लागेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.